निवांत आलो होतो शेतामध्ये यात गावच्या यात्रेनिमित्त. रिलॅक्स म्हणलं चला लाईव्ह. दोन चार दिवस झाले आपण लाईव्हला काही गेलो नाही, काय नाही. अं, माझा लाडका विद्यार्थी नितीन माझ्यासोबत आला होता इथं. हम्म, गावी आला होता. चल भाऊ, इकडे जाऊन येऊ. लाईव्ह येते ना आता लगेच थोडं आपण थोडं नोटिफिकेशन दिलं कोणाला येते. चला बाळांनो. हा, ओके ओके. हे ना आता हा ऊस दुरीचा आहे ना. दुरी तुला कळतं का? दुरी तिरी.
हा हा हा. ते
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
पाच पाच म्हणतात ना त्याला, दोन पिकातलं अंतर, दोन पिकातलं काय?
हा सरी म्हणते आमच्या पाच सरी म्हणते सरी.
नाही, अलंकारिक शब्द आहे पाच. पाच पाच.
पाहते की हा असं प्रत्येक वेगवेगळं असतो लोकेशननुसार.
दोन पिकातल्या ओळीतलं अंतर.
हॅलो सर, हॅलो, बोला.
पण.
एम पी एस सीने कोर्टचा निर्णय दिला, S C B C to O B C link open केली साठ डेसाठी. हा, केली ना, पाहिली मी. आता ते नोटिफिकेशन आले त्यांचं काहीतरी मॅटचा जो दोन तारखेचा होता ना तो चेंज झाला, आता तो बदलून आला, तो काहीतरी निर्णय होता मॅटचा. आलंय ते आता, पण मी गावी आहे आता, त्याच्यावर व्हिडिओ वगैरे नाही टाकता यायचं मला. पण मग आपलं पोलीस भरतीचं पण तसं होऊ शकतं कदाचित, सांगता येत नाही. कोणतं का सर थेट वावरात? हा हा, आज डायरेक्ट वावरात आहे बाबा. आठशे मीटर <laughs> आठशे मीटरला नाही रे बाबा, वावरात आहे. आठशे मीटर नाही. तो माझा मित्र आहे नितीन, लाडका विद्यार्थी मला नांदगाव नाशिकचा, त्याला घेऊन आलो मी तो. सर शेती करतात सर शेती करतात की तुम्ही? मग शेती करतात, शेती माहीत नाही का आपल्याला? ही इकडे शेती आपली थोडी लय शेती नाही. आता कांदे बिंदे काढले, तिकडे बाग आहे ती सगळी, पाणी बिणी आहे आपल्याला, मुळा नदी आहे. इकडं वरती घरबिरी, इकडं वर शेती, डोंगर आहे घराच्या मागं मस्तपैकी. हे कांदे काढलेत आता, आता ऊस आहे, दुरुरी फोडली. सर वन सर तुम्ही कुठले आहेत? मी इथलाच आहे. अं, हारदे सर पोलीस भरती आता कधी निघणार आहे? वयसंधी तर कित्येक म्हणून अवघड दिसते ते थोडंसं वयसंधीचं पोलीस भरतीचं आता सध्याच्या घडीला आहे ना, जरा थोडं अवघड दिसते जरा सध्या मला. हम्म. अं, मी नेमकं आज गावी आलो थोडंसं, ते बारामतीला कार्यक्रम जायचं तो बी कॅन्सल झाला थोडा पावसामुळं. मग मी गावी आलो, आता यात्रा आहे थोडीशी. मग उद्या मी मुकुलला लाईव्ह घेतोय आपल्या याच्यावर. मुकुल सांगन काय काय गोष्टी घडल्या, काय घटना घडल्या सगळं पण. ओके सर, कांदे चांगले पडले असतील. कायचे पैसे आजच गेले होते थोडे, बावीस चौदा रुपयाने गेले ते. चिंगळ्या चुंगळ्या कांदा होता जराशी. पाऊस झाला ना रे एक आतामध्ये.
सर पाऊस झाला तो पाऊस झाला ना भाऊ काल चांगला झोप पडलं पावसाने झाला निभार. काल बेकार पाऊस झाला चांगला. सर कोणती मुळा नदी भाऊ आपल्याला, मुळा नदी जी हरिश्चंद्र राजा हरिश्चंद्र हरिश्चंद्र गडाला उगम पावते ना, ती मुळा नदी जाते आपल्या गावातून.
मला थोडं लेट का दिसतो?
असे हां तसंच राहतं ते.
लेट लेट का दिसतोय?
गावाकडे ना वायफाय नाही ना, नेटवर्कचा इश्यू असतो. हम्म, सर नांदगाव माझं गाव आहे. मग का नांदगावचाच आहे ना हा? हे कोणत्या गावचं आहे नांदगावचं?
मी पण नांदगावचा आहे ना. मी पण नांदगावचा आहे ना.
अरे गाव सांग ना तू नांदगावचं काय?
इसवळ बुद्रुक.
हिसोळ बुद्रुक आहे भाऊ काहीतरी.
हा, इसवळ बुद्रुक.
कोणतं? इसवळ बुद्रुकचा आहे हा. स्टुडंट आहे माझा, लाडका आहे एकदम. म्हटलं चल जावा गावाला, त्याला घेऊन आलो मग यात्रेला. जिलाबी बिलाबी लाडू बिडू खाऊ घातले. आता फुगलाय चांगला. आता हगामा असतो गावात यात्रेत कुस्त्यांचा, पण आज आहे ना पावसामुळे कॅन्सल झालाय.
<laughs>
नाही तर एक दोन कुस्त्या लावल्या असत्या.
खास कुस्ती.
हायत पैलवान थोडा, पण मी एवढा काही निबार पैलवान नाही तो, <laughs> पण खेळतो एक दोन कुस्त्या, काय अडचण नाही. सर प्लीज टॉपर टाकत जा ना, कारण आम्हाला समजतं आम्ही कुठं आहोत. अं, माधुरी, टॉपर टाकायचा इश्यू नाही.
खिर्डी भोवरीचा आहे तो.
हां हां माधुरी, प्रॉब्लेम काय आहे, टाकायचा काही विषय नाही, पण प्रॉब्लेम काय माहिती का, इश्यू असा आहे का ते मुलं पेपर आहे ना शंभर टक्के ज्यावेळेस सोडते ना त्यावेळेस जाणार आपण.
खिर्डी भोवरीचा आहे, नांदगावच्या बाजूस.
म्हणजे त्यावेळेस टाकत असतो मी, ज्यावेळेस जेवढे ॲडमिशन सगळे मुलं सोडते त्यावेळेस वीस ते थोडेफार कमी असले. सर शंभर मीटरमध्ये होणार आहे का? ऐका मी तुम्हाला एक सांगतो, इव्हेंटबद्दल काहीच नाही विषय. ते इव्हेंटबद्दल कोणचं काही ऐकू नका, कोणाला काही माहिती नाही, कोणी उठसूट करते काहीतरी थंबनेल टाकीन इव्हेंट बदलणारी काही नाही. इव्हेंटबद्दलची चौकशी केली त्या दिवशी मंत्रालयामध्ये, इव्हेंटबद्दल कुठला शब्दसुद्धा काढलेला नाही त्यांनी. आलं लक्षामध्ये? इव्हेंटबद्दल कुठला शब्दसुद्धा नाही काढलेला त्यांनी, समजलं का? पै हरदे सर, पै नाही रे भाऊ, मी पै होतो, आता नाही.
पहिलवान.
<laughs> कॉलेजपर्यंत होतो पै. आलं लक्षामध्ये? पाणी का कुठपर्यंत आले? बारा द्यावं लागन, फुटलं नाही, बारा द्यावं लागन.
फुटलं फुटलं.
एक तर येतो एक दिवस आणि त्यात बारा बीर पाणी फुटलो घरचे मग खतरनाक खोऱ्याचा दांडा काढतील मग. <laughs> मुंबई मुंबईसाठी किती जागा आहे सर? मुंबई पोलीस शिपाई पदा जागा कधी सुटेल? मुंबईसाठी किती जागा आहे? बिंदर सर कुठे मामा? ते कुठे काय माहित नाही बा, तिकडं असतील ते. चल रे इकडे चक्कर मारून कांद्या कोणी तवर भरणार नाही ना बापा?
नाही म्हणणार.
हा लक्ष दे बरं का. सर घर कुठे?
सर बा
घर वर ना भाऊ, घर दाखवू का? घर काय दिसत एवढं लांब रे आता.
बाजूला
इकडल्या बाजू कोण आलो. हे कांदा जोड आपल्याला कांदा पावसाने गारपिटी. आलं लक्षामध्ये?
तो पलीकडे
तर मका चांगली दिसते भाऊ इथं फक्त. <laughs> हिरवेगार कोटे करायचे असते ना त्याचे. घर नाही दिसणार नाही इकडून, घर कुठे तिकडं वर. तेव्हा तिकडे ते नारळ झाड आहे, तिकडे नाही दिसणार ते, झाडांच्या आडे गेले, विहिरीच्या आडे गेले ते.
एकोणीसशे ब्याण्णवने प्रॅक्टिस करावे की.
एक म्हणतोय गोळा बंद होईल का?
नाही रे बाळा, गोळा नाही, सगळं बंद होईल, गोळा नाही बंद व्हायचं कधी, ध्यानात ठेवा. आला लाईक करा बरं एकदा सगळे शेतकरी, जेवढे शेतकरी तेवढे लाईक करून घ्या पटापट. <laughs> शेतकरी शेतकरी गोळा नाही बंद व्हायचा, बाकी सगळं बंद होईल भाऊ.
एक शंभर म्हणतोय.
सारं बंद झालं तरी चालेल, मग गोळा नाही बंद होणार सर. मुकुल भाऊ यांना संध्याकाळी आपण लाईव्ह, ॲक्च्युली लाईव्ह घ्यायचा विषय नाही आहे मला. मी गावी आहे, नेटवर्कचा इश्यू आहे थोडासा, गावाला नेटवर्कचा इश्यू असतो मोठा, त्याच्यामुळं मग मला शक्य नाही होत मला लाईव्ह इथून जाणं, इथून लाईव्ह जाणं शक्य होणार नाही. आलं का लक्षामध्ये?
कांदे दाखव.
आवाज येतो ना रे व्यवस्थित?
कांदे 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 दाखव.
कांदे काय दाखवा. अरे सगळे शेतकरी आहेत बाळा.
गारपीट झाली त्यांचं.
अरे ते हे करायला पाहिजे होतं आपण, आडव्यात घ्यायला पाहिजे होतं, मस्त हे निघलं असतं ते उभ्यात घेतल्यामुळं हॉरिझॉन्टल.
समीर
हे बघा आपला कांदा, आपण नसतो काही कामाला म्हणा, पण आपला घरचेच करतात आई वडील. सर मला इंग्लिश वाचता येत नाही तर मी पोलीस बनू शकतो का? हो चालेल, बनू शकतो. एवढा लवकरात लवकर बांधला तर नंतर इंग्लिश आलो अवघड होईल मग.
डायलॉग दे त्याला एखादा.
हम्म. नाही नाही सर कोणत्या गावी गेले दादा? माझ्याच गावी येणार नाही मी, अहिल्यानगर, पारनेर तालुका. ओके, असंच छान सहज वाटलं गावातून जाऊया आपण शेतातून लाईव्ह म्हणून आलो होतो, चक्कर मारायला आलो मित्र आम्ही सगळे, भारी वाटलं जरा. कारण मला माहिती आहे विद्यार्थी असतातच आपले, कधीतरी हारदे सर लाईव्ह आले मी काहीतरी अपडेट आहे मग. पण आज काय असं आलो होतो, उद्या मी ना उद्या घेतो मी त्याला लाईव्ह, काही बऱ्याच गोष्टी आहे त्या सांगेल तो आपल्याला. कसं राहतं काही पूर्णच पर्सनल गोष्टी आपल्याला सांगता येत नाही ना, असं आहे ना, सगळ्याच पर्सनल गोष्टी नाही सांगता येत आपल्याला, असं आहे. त्याच्यामुळे ठराविक काय असतील त्या सांगू शकतो, बाकीचे तर काही सांगता येणार नाही असे, पण ठराविक थोड्याफार काही गोष्टी असेल तो सांगू शकतो आपल्याला. आणि त्यातलं काही मला सांगितलं त्यांनी, पण मला असं वाटतं का जाहिरात एवढ्या याच्यात तर नाही शक्य. आलं का लक्षामध्ये? गारपीट झाली का? हा झाली ना, गारपीट झाली का बाय बरं? <laughs> नाही नाही गारपीट नाही झाली, पाऊस झाला, पाऊस शेजारच्या गावाने झाली गारपीट, आमच्याकडे गारपीट झालं. खरं तर तुला गारपीट त्या कांद्यावर झाली, ह्या कांद्याला काय झालं असतं, हा उभा आहे एवढा, दहा मीटर गारपीट झाली काय? लय टाईम काढायला अजून आपल्या कांद्याला, महिनाभर अजून, महिना दीड, उन्हाळीच आहे ना.
कोणता उन्हाळा आहे का?
मग दुसरा कांदा आहे लाल, लाल कांदा एवढा दाट येतो का आणि असा मोठा होतो का लाल कांदा?
लाल किती दिसतो माहिती का? कलर बघा ना, लाल आहे.
कलर लाल येते मी त्याला, खाद्य आहे तेवढं. केळ आहे पाय बरं बागाला जाऊन एकदा. केळ वेळ दिसत सर.
कच्ची इथे.
डेमो कॅन्सल, हा हिंद केसरी बकासूर डेमो कॅन्सल झालं. डेमो कॅन्सल झाल्यामुळे मी डायरेक्ट बांधावा आलो आता. आणि लक्ष नाही तर मी तिकडं असतो. आज सात वाजता व्याख्यान होतं माझं, तिथं कार्यक्रम पण होता आपला, गेस्ट लेक्चर पण होतं सायंकाळी सात वाजता. पण ते डेमो कॅन्सल का झालं माहिती का? पावसाचं वातावरण आहे.
संतोष संतोष गोयकर कांदे घ्या आता का विकत आता? गोयकर भाऊ तू ढवळपुराला येऊ का मी आता कांदे घ्या व्यापार करू का आता? हे देतो सोडून व्यापारी होतो कांद्याचा. <laughs> कांदे बघ बरं, तुला लय मोठा प्रगतशील शेतकरी बरं का तू, पाय बरं कांदे जमन का? का घेऊ पातबीत कापून लगेच? Sir Mumbai police, sir Mumbai police काय आहे पारनेरमध्ये कुठे आहे सर? सर इकडं पारनेर शेवट मांडवा द्या सावडा.
वेटिंग म्हणते ते, वेटिंग कधी खुली?
गांजा लावा सर. हे रताळ्या गांजा लावीत असते का? गांजा लावा मी सरांना कर तू डायरेक्ट बेस सर. एखादा झाड आहे काय? <laughs> गांजा बिंजा नाही लावते. गांजे सांगा बरं, कमेंट करून सांगा गांजाची शेती कोणत्या राज्यात करतात किंवा कोणत्या राज्यामध्ये गांजाची शेती करा परमिशन आहे? मला उत्तर नाही माहिती, तुम्ही सांगा. एका राज्यात गांजाची शेती करा परमिशन आहे.
मग नोटिफिकेशन आत्ता पडली मला एवढं लेट.
लेट पडतं ते गावाकडे असलं म्हणून. सर गावाकडे आले पण पावसामुळे हारदे सरांची कुस्ती रद्द. माझी कुस्ती रद्द झाली आज गावाकडे आले पावसामुळे. पहिलीच असते ना. मस्त हा लय मोठा हंगाम असतो आमच्या गावचा. साठ एक हजार पहिली कुस्ती आहे, साठ सत्तर हजार होती कुस्ती गावकीचं.
पहिली शेवटची शेवटची.
हो अरे पहिली म्हणजे ती शेवटची, त्यालाच पहिली म्हणजे शेवटची म्हणजे पहिली म्हणजे मोठी कुस्ती, तिला पहिली कुस्ती म्हणते.
अच्छा, छोट्या शेवर एवढ्यावर बारीक बारीक
पण छोट्या राहतात त्या शेव रेवडा नो खेळते का आता कोण पैलवान? रेवडा बिवडून नाही खेळते, बारकाले पोरांना पैसे लागत आहे वीस वीस रुपये. रेवडा नो कोण नाही खेळत आता भाऊ, रेवड्यांचे दिवस गेले. रेवडा आपणच खेळायचो, चार पाच रेवडे दिला तरी खुश मोकार.
नारळ भांडी.
हा हो टी वायपर्यंत खेळलेलो, पण मग एवढं असं हे नाही प्रॉपर तयारी खेळायचो, व्यायामाची आवड असायची म्हणून.
तुम्ही पहिले पहिले खेळत असेल की नाही?
पण ते काय
क्षेत्र चेंज केलं मग नंतर पुढे जाऊन
मग झालो एकोणीसशे ब्याण्णवला काय करू. ओ एकोणीसशे ब्याण्णव आले साहेब, तुमचा काय विषय? एकोणनव्वद नव्वद वाल्याला भेटलो, मला एक कळत नाही. एकोणीसशे नव्वद आणि एक्क्याण्णव वाल्याला भेटलो, ब्याण्णव वाल्याचं तू कधीच आहे?
बॅनर बसते ना,
ब्याण्णव मग तू कधीच आहे?
नंतर सांगतो लाईव्ह संपल्यावर.
अरे लाईव्ह संपलं का इथं माझे सगळे विद्यार्थी मित्र आठ अठ्ठ्याऐंशी पासूनचे, तो काय लाईव्ह तू का असं काही सत्याहत्तरच्या का बहात्तरच्या दुष्काळातला?
<laughs>
हे काय म्हणते हारदे सर पागल कोण आहे असं नाही का बावाट जनार्दन आहे बाबा.
कोण आहे?
मग कांता नाव तरी भारी ठेवले घरच्याने, चूक झाली भाऊ तो नाव ठेवून रे जनार्दना. <laughs> सर मला इंग्लिश वाचता येत नाही तर होऊ शकतो ना. सारिका काय म्हणते मला काय कळत नाही, प्लीज बघा. सारिका काय आहे तुझी कमेंट? आता इथं मला एवढं कमेंट इथं मुलं किती लाईव्ह ते दिसून नाही राहिलं, काहीच दिसून राहिलं, कुठेच काही नाही दिसून राहिले. एक मिनिट ब्राईटनेस कमी आहे का ते कळून नाही राहिलं.
डिलीट मारली त्याने बरं का.
कोणी?
त्यांनीच. मी.
जाऊ दे रे, चालू असते कमेंट. एवढं कमेंट बाळा, मी हारदे सर आहे. मी कोण वाईट बोलत आहे, कोण कमेंट करत, आपलं काम नसतं, आपलं काम एक राहतं. शंभरपैकी आपलं सत्तर लोक वाईट म्हणले ना आणि तीस लोक चांगले म्हणले तर तीस लोक आपले, त्यांच्यासाठी काम कर. सत्तर लोकांचं काय बंधारायचं आपल्याला. आणि आज इथं कोणाला नाव नाही ठेवत, ए, असे राहतात काय बाखाळ बुखाळ, एवढं काय टेन्शन घ्यायचं त्यांचं. असं टेन्शन घेतलं मी चॅनल बंद केला असता. एवढं काय तर. आणि ते आमचे नसते, ते आपल्यातलेच असतात. रोज आपला वडापाव खाणार आहे.
बरोबर बरोबर.
<laughs> पोलीस भरतीसाठी काय करू काय समजत नाही. अमोल ए तुझी कमेंट काय आहे त्या बा त्या मुलीची काय नाव आहे तिचं काय नाव? राजस्थानमध्ये नाही रे, तिकडे आहे कुठंतरी.
सारिका.
सारिका काहीतरी नाव आहे त्या मुलीचं, सारिका. सर मला इंग्लिश राजस्थान.
सतरा नंबरला वेटिंगला आहे ती सारिका.
हा सर, सी पी मुंबई फिमेलला चान्स असेल का? सतरा नंबर वेटिंगला शंभर टक्के चान्स आहे सारिका तुला. फक्त लगेच नाही ना, तुला वर्ष तरी जाऊ शकतं, लगेच नाही तुला चान्स यायचा. कारण की काय होणार आहे आता, अं, तू जर कारागृह किंवा याला जर असते ना मग तुला चान्स आला असता. सर भरती किती पदांसाठी निघू शकते? कालच्या माहितीनुसार भरपूर पदांसाठी भरती निघू शकते असं वाटते कालच्या माहितीनुसार. आणि लक्षामध्ये भारी वाटतं रे शेतातून खरंच. हां, शेतात आणू का स्टुडिओ? कालच्या याच्यानुसार भारी म्हणजे हे सर आप बहुत भारी हो आपके जैसा. अरे नाही रे भाऊ, असं काही नको म्हणू. काय म्हणते, आजपर्यंत अनेक चॅनल पाहिले ऐकले, पण आमचे मित्र हारदे सर खूप उत्कृष्ट कार्यक्रम पोलीस भरती. धन्यवाद धन्यवाद. वारे सर आलेले आहेत बाबा आमच्या इथे डायरेक्ट.
वारेस सर.
हर्षद वारे सर नगरहून, स्वतः हर्षद वारे सर जॉईन झालेले नगरवरून डायरेक्ट. सर तुमचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन, आपला आपलं स्वागत आहे आपल्या लाईव्ह सेशनला. आज गावी आलो सर. ते कार्यक्रमाला तुम्ही मागा मला मेसेज केला होता, मी कार्यक्रमाला गेलो, मी गंमत केली तुमची. खरं तर कार्यक्रमाला नाही गेलो मी तिकडे बारामतीला. ॲक्च्युली तो कार्यक्रममध्ये थोडा पोस्टपोन झाला, प्रॉब्लेम झाला थोडासा पावसा बिवसामुळे ग्राउंडचा. मग मी घरी आलो गावी, आज यात्रा होती थोडीशी, यात्रेला गावी आलो वगैरे. मग एक आपला विद्यार्थी पण आला होता सोबत, म्हणलं मग आता घरी पाहून राहिलो होते, मग म्हणलं चला. मग आता आलो खाली शेतात बसलो थोडं जरा निवांत, भारी वाटतं जरा. काम तर काही करते नाही आपण, पण निदान हे तर केलं पाहिजे थोडंफार असं. राजस्थानमध्ये गांजा येतो का रे बाळा वाळवंटात? ओके, त्याच्यामुळे मग वारे सर आहेत आमचे मित्र आहेत, नागर नगरवरून आहेत. B A B M W B M W आणि बी एन डब्ल्यू अकॅडमीचे संचालक आहे सर्वे सर्व. कुणी नगरचं जर असेल तर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता बाळांनो. खूप छान असं गणित बुद्धिमत्तेमधलं प्रसिद्ध नाव आहे नगरामध्ये, बालिकाश्रम पट्टा. तुम्ही जाऊन फक्त वारे सर विचारा कोणाला पण, खूप छान असं नाव आहे त्यांचं. सर तुमची शेत आहे का? अरे दादा मग लोकांच्या शेतात येऊन बसू का रे?
शेत काय थोडं आहे, पण मग आहे बा पोटा पाण्यापुरतं लढायचं, संघर्ष करायचं, नाही काय झालं शेती करायची.
ब्याण्णववाले कमेंट येते खूप, त्यांना सांगा बसल का.
काय ब्याण्णव? अरे ब्याण्णव वाले मॅसेज नका करू भाऊ वयवाडीचे. तुमचा काय विषय इथं? विषय कोणाचा आहे? अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद वाल्या तुमचा काय संबंध इथे एक्क्याण्णव एकोणनव्वद वाला? Sir Mumbai W S C B C काय अपडेट आली का? अल्ताफ उद्या येईन, उद्या उद्या परवा येईन अल्ताफ भाई ते अपडेट. कारण आहे ना, कसं आहे माहिती का, ते आज कोर्टाने निकाल दिला ना तो याचा, त्यानुसार ते अपडेट येऊ शकते, काही विषय नाही. ऋषिकेश शिंदे देव माणूस अर्धे. अय ऋषिकेश शिंदे, तू शिक्रापूरचा का? देव माणूस बिनूस नाही भाऊ कोणी मी, पण मग तू शिक्रापूरचा आहे का? तू पोलीस झाला का ऋषी? आयला ऋषी तुझा संघर्ष लय जवळून पाहिला रे भाऊ, मी तीन टाइम दूध प्यायचा, तू पोलीस झाला का पण तू? काय होतं माहिती का, कधी कधी लय प्रयत्न करून संघर्ष करून नशिबात नसलं ना आई गोष्टीच भेटते नाही रे, खरं सांगतो. माझंच ते तसंच आहे. दोन तीन इंटरव्ह्यू पर्यंत एवढं फार जवळ जाऊन कामं नाही झाली, म्हणजे ते काय होतं, त्यामुळे लय खचून नाही जायचं, खरीत राहायचं. जे आहे आपल्याला भेटणार ते भेटणार, त्यात काय फायनलच नाही. होय पाणी पाय बरं का, जायचं बारा फुटून डायरेक्ट घरचे फसायचे हाड. एकोणीसशे ब्याण्णव प्रॅक्टिस बिंदास. ब्याण्णवचा मला एक कळत नाही राव, तू ब्याण्णव आला म्हणजे तुझं वय किती बाळा? तू ब्याण्णव म्हणजे तुझं वय चौतीस संपून पस्तीसला एक्क्याण्णवला लागत होतं, तेहतीस संपून चौतीस लागत, तेहतीस संपते फक्त. म्हणजे म्हणजे काहीच विषय येत नाही ना, तेहतीस संपत असेल तर काही विषयच येत नाही तुमचा. तेहतीस संपत असेल तर काय विषय काय, तर तेहतीस संपत असणाऱ्याला काही विषय नाही. सर उंचीमध्ये पाच वेळा बाहेर काढला आणि आता वय संपला, आज उंची सूट भेटली, यावर्षी पोस्ट मिळालीच पाहिजे. एकोणीसशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव तर काय नाही मित्र नाही भाऊ. एक तुम्हाला एक सांगू का ऍक्च्युअली खरं म्हणजे, अरे कोणाचा फोन आला म्हणजे टुळुलुंग टुळुलुंग, एक मिनिट असं आहे, बाकी दुसरं काय काय नाही काय आलं लक्षात. ए चल रे जावं लागेल आपल्या, जावं लागेल बरं का. खोरं टाक बरं. सर ॲड कधी येणार? ॲड येणार नाही समीर. तुम्हाला एक सांगतो आता मी काय एवढे माझ्याकडे अपडेट किंवा माहितीचा विषय नाही, फक्त हो झालं काय मुकुल भाऊन त्यांची टीम काल गेली आणि हे काय बाकीच्या लोकांसारखं असं नाही इकडं आले वाचलं ते आपली टीम अशा आहेत त्या पोरांच्या डायरेक्ट याला भेटतात ते सचिव डायरेक्ट तिथून, म्हणजे विभाग कक्ष भरती विभाग कक्ष तिथूनच डायरेक्ट, तिथं काय फायनल विषय नाही. डायरेक्ट त्यांच्या सगळ्यात जास्त जागा एस आर पी एफला आहे, एस आर पी एफला लय जागा आहे. वारे सर हाय गेले, एस आर पी एफला लय जागा आहे, एस आर पी एफला आलं लक्षामध्ये. हे कांदे कमी पडले रे यांचे असे.
हे ना वाढले ते, यांनी हे नव्हते पर पान पाणी जास्त झालं ते, त्याच्यामुळं पडले ते, बाकी काही नाही. पात कात पात लय लोकांचे कांदे काढायचे राहिले, मला वाटलं आमचेच राहिले. मग एवढे म्हणल्यानंतर आता बघ, आता जर गारपीट झाली की याच्यावर एक गारपीट आता जशी त्या दिवशी तिकडे झाली बघ संगमनेरकडं, तशी जर गारपीट झाली ना हा डायरेक्ट कांदा जागेवर बसून पा डायरेक्ट पर काहीच कामाचं राहणार नाही, विचार कर.
हम्म. हम्म. बसून जात पूर्ण वरून पूर्ण.
आणि तो जो आहे का तो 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 डायरेक्ट फेकून देणे, नांगर घालणे डायरेक्ट.
हम्म. बस पूर्ण खराब होऊन जाईल.
पोलीस सर पोलीस शिपाई पदाचे वेटिंग कधी खुलेल? सर पोलीस पोलीस शिपाई पदाचे वेटिंग कधी खुलेल त्या संदर्भात मी काल व्हिडिओ टाकलेले, एकदम क्वालिटी व्हिडिओ आहे, पाहून घ्या बाळांनो, त्याचे सगळं सविस्तर सांगितलेले. आता आहे ना काही महाभागामध्ये सर व्हिडिओ कायला काढायचा, अरे भाऊ तुला काय माहिती इथं विचारणारे किती, मग कॉल मॅसेज, मग ते काढला ना ते पाहून घेतात विचार, मग पाहिलं का आपल्या डोक्याला ताण राहत नाही, मग त्यांना समजून जातं बा सगळं.
प्रवीण कोल्हे बुट्टी बोरी
बुटीबुरी जिल्हा नागपूर. येस प्रवीण कोल्हे ओळखला ना भाऊ, बस का वयवाडा आंदोलनात
तर भारी वाटतं पण इकडे आले हो.
कुठं मग गावाकडे गाव आहे येड्या, शेवटी घर आहे आपलं गाव आहे.
इकडे नंबर वाटतं.
ऐक ना एक काम कर ना, ते बारा फक्त आडवं कर आणि खोरं तेच राहू दे, घेऊ नको.
हम्म.
पंधरा सोळा हजार निघायला पाहिजे याच्यानुसार वाटते असं. तात्या आले काय? सर कुठं आहे तुम्ही? शेतात, डायरेक्ट शेतात. हे बघा डायरेक्ट शेत आलं लक्षामध्ये. इकडं बघा हे शेत आपलं, ऊस बीस शेतात, गावात सुद्धा काही कमी नाही आपल्याकडे, लय गावात आहे, मग पिकात गावात आहे, गावतात पिके. हे सर एक नंबर असे. हा मग मजा आहे तुमची सर, मजा राहते का भाऊ? अरे दादा शेतकरी नाही वाटत तू मजा आहे म्हणलं, शेतकऱ्याची मजा असते का रे कधी? हा मी लावला आंबा बरं का बरो, कॉलेजला असताना लावला होता, पण असे बेकार आहेत.
मस्त बोरवेलचं आहे का हे?
कोणतं हे मशीन बोरवेलचं नाही बाळा, याचं मशीन आहे ते क्रेन्स मशीन आहे ते क किरण, इथं विहीर.
मग
म्हणजे आमचं कसं राहतं, मोटरीला काही फॉल्ट झाला, पाणबुड नाही ना वरची ना, तर मग खाली उतरणं शक्य नाही.
हम्म. हम्म. हम्म.
एरी किती खोल तू डोकून फक्त एरी, मग तुला कळण एरी किती खोल, पण नको डोकू खाली जाशील थांब, लय अवघड आहे ते. ते कोटचं लाकूड काढले सगळेच काढले, इथून डोकावं लागत, एवढी खोल आहे ना शक्यच नाही डायरेक्ट दिसणं.
हम्म.
तुम्हाला दाखवतो बा, आणि बाबा इथे लय खोल आहे, इकडून नाही दिसणार. ए बाळा जपून बरं का, ते ढासळते वल्ले झालेले, ते बारीक झाले म्हणून बांधता येत नाही ते.
तिकडून दिसेल तिकडून.
तिकडून नाही, कुठून नको पाहू तू भाऊ, ए कुठूनच नको पाहू तू. जत्राला आल्या माझ्याकडं नांदगाववरून, इकडं सर साईडने चल. वडील आले बघ तिकून, त्यांनी जर पाहिलं ना काठाड बोलतील. अरे दादा मला हात दे, काही दिसणार नाही, एरीच तशात आमच्या एवढं खोल आहेत त्या.
काय दिसत मला?
तुम्ही फक्त चालक आणि कारागृहाबद्दल बोलल्या, मग मी चालक कारागृहाचंच सांगितलं ना काल जास्त, कारण का चालक कारागृह हे बघ ही एक विहीर आहे इथं. हा बाई अंतर बाई विहिरींमधलं तरी पाणी पग किती. नको पाहू रे भाऊ इकडे नाही. अरे तू उपात्या वाढून ठेवशील बघा, जत्रा दिसते माझ्या भोवती.
नाही घाबरते राव तुम्ही.
अरे घाबरायचं मी तुला माहिती का मला माहिती, ते वाळेले ते का काठाडा निसतं ते निसटलो काय करायचं. हो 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 पळू पळू पाय कडक झालेत भाऊ, पण मग ते कडक झालेले पाय नको हे व्हायला असं मग काय. चालते मग चला. सर पाऊस आहे का तिकडं? अरे दादा ऋषी शिंदे हे दिसतं का तुला? अख्खं वल्ले हे बाई, सगळं वल्ले आहे. पाऊस आहे का म्हणजे पूर्ण वल्ले आहे, पाऊस आहेच ना, पाऊस नसतो का? हं? बरं चला मग ठीक आहे. हां थांबू मग, थांबू नंतर जातो आता गावात थोडं यात्रा बित्रेत थोडा एन्जॉय करू. एन्जॉय काय नाही म्हणा आपलं, थोडं दहा पाच रुपयाची वेळ खाऊन यावा घरी. मग उद्या आलो का उद्या लावू घेतो मुकुलला, मग उद्या देतो सगळी माहिती तुम्हाला काय काय नाही, टोटल जेवढं आहे तेवढी सगळी माहिती देतो उद्या, काही विषय नाही. हां
यात्रेत लाईव्ह करता का यात्रेत?
हम्म, यात्रेत लाईव्ह करा. आपली पोरं काय ते काय ते याचे काय मनोरंजनाचं चॅनल आहे काय यात्रेत लाईव्ह करा.
लोक
सर एकोणीसशे एकोणनव्वदबद्दल बोला ना ते काहीतरी, तुम्ही बाकी बाकीचे तुम्ही बोलत आहे.
तुम्ही पाळण्यात सर काही घ्या तुम्ही शांत.
थांबा सर मुक्काम काय हो? हां लाईट आली का?
मॉडर्न चालली.
मग मी आणली, मी केली असते ना, मला आवाज द्यायचा ना. चला ठीक आहे चालते, चला थांबू आपण आता, बराच वेळ झाला. किती वेळ झाला? अरे बापरे बावीस वीस बावीस मिनटं झाले नाही म्हणता म्हणता. एवढ्या वेळ तुम्ही लाईव्ह राहिलात. ओके. विशाल गोडसे कुठं माघार घेतले बाळा? माघार घेतलेलीच नाही, पुढाकारच आहे सगळा, माघार नाही काही, माघारचा विषय पण नाही त्याच्यामध्ये काही, सगळा पुढाकार आहे, माघारचा काही विषय येत नाही. आलं लक्षामध्ये? बरं चालते, चला आता थांबूया आपण, भेटू आपण परत उद्या आपल्या रेग्युलर शेड्यूलमध्ये. आलं लक्षात? ठीक आहे, थांबतो.
गौतमी का यात्राला मग? गौतमी गौतमी नाही बाबा, तमाशा आहे. रात्रीच झाला, मी नव्हतो, मी आत्ता आलोय. <laughs> मी आलो होतो कुस्त्या पाहायला, हगामा पाहायला, पण मग ते कुस्त्या पाहायला आलो होतो, पण ते कुस्त्या, अरे ऋषिकेश शिंदे तू नाही का तिथं आला होता पाय तो ऋषी, तुला नाही माहित, तुम्ही सोबत.
ते शिंदे. ऋषी तो पोलीस झाला होता मग?
हा नाही नाही, तो नाही, तो नाही, ते नाही का भांडणं बिंडणं केलं त्यांनी <laughs> पोरांसोबत, सोडावायचं मला सोडावं लागायचे नुसते. लाईव्ह येत जा सर, नक्की नक्की. आता थांबतो मी, रोडला आलो आता हवेला. कसं आहे, रोडला योग्य नाही लाईव्ह बोललो म्हणलं. चालते, चलो, धन्यवाद भावांनो, जय हिंद.